हॉटेलसारखी पनीर भुर्जी म्हटलं की सगळ्यांना आवडतो, पण पनीर भुर्जी म्हटलं की थोडंसं कोरडं मोकळं असं वाटतं. पण या पद्धतीने जर तुम्ही पनीर भुर्जी करताल तर हॉटेलपेक्षाही भारी मस्त होणार. चला तर मग अगदी साधी सोपी अगदी मोजक्या साहित्यात तयार होणारी पनीर भुर्जी कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी कढईमध्ये साधारण 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चक्री फूल, 2 हिरव्या वेलच्या टाकून घेतलेल्या आहे, 2 तमालपत्र तोडून टाकलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडासुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी साधारण 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे बारीक असं चिरून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर वजनी म्हणताल तर हे 400 ग्राम इतकं कांदा आहे. तर कांदा हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवर हे सगळं छान परतून घ्यायचं आहे, साधारण एक 2 ते 3 मिनिटासाठी. त्यानंतर इथे मी मध्यभागी थोडंसं जागा करून घेतलेलं आहे. यामध्ये टाकत आहे 2 मोठे चमचे इतकं बेसन पीठ. बेसन पीठ या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये हे बेसन पीठ परतून यामध्ये टाकलं तरीही चालतो. तर या ठिकाणी बेसन पीठ टाकल्यामुळे भाजीला कोरडेपणा येत नाही आणि त्याचबरोबर भाजी छान एकसारखी तयार होते. तर भाजी जास्त कोरडं वाटू नये, भाजी एकसारखं होण्यासाठी नक्की बेसन पीठ वापरा. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे साधारण पाव किलो टोमॅटोची थोडंसं जाडसर असं मिक्सरमधून काढलेली प्युरी. तर इथे मी मध्यम आकाराचे साधारण 4 टोमॅटो घेतलेले आहे, त्याची थोडंसं जाडसर असं हे प्युरी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही चिरून जरी घेतलं तरीही चालतो तुमच्या आवडीनुसार. तर आता हे सगळं छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे लाल मिरची पावडर साधारण 1.5 चमचा, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 2 मोठे चमचे आलं लसणाचं खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं पेस्ट इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी थोडंसं जाडसरच आलं लसणाचं पेस्ट ठेवा, म्हणजे चवीला छान लागतो. आणि त्याचबरोबर भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळे पावडर मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी मिक्सरच्या भांड्यात साधारण एक वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे, ते पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपले पावडर मसाले आणि कांदा टोमॅटो सगळं छान व्यवस्थित शिजतील. तर एक 2 मिनिटासाठी आपल्याला हे सगळं शिजून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण पनीर जे आहे किसून घेऊया किंवा हाताने चुरून घेऊया. तुम्हाला जर किसलेलं आवडत असेल तर तसं तुम्ही करू शकता किंवा हाताने या पद्धतीने मॅश करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी इथे मी सगळं पनीर या पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे. आता इथे मी लास्टला टाकत आहे अर्धा चमचा इतकं गरम मसाला आणि त्याचबरोबर मॅश करून घेतलेलं पनीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे इतकं लोणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याचबरोबर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून 5 मिनटं आपल्याला हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे सगळं छान व्यवस्थित शिजवते वेळेस जर तुम्हाला हे भाजी करपत आहे असं वाटत असेल तर आणखीन एखादा वाटी पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता.
म्हणजे भाजी जास्त कोरडी होणार नाही, छान अशी भाजी तयार होईल. ती वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच आपण हॉटेलसारखी भाजी तयार करत आहोत, त्यामुळे रंग सुरेख येण्यासाठी बेडगी मिरची पावडर साधारण 1 चमचाभर टाकून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक 5 मिनटं शिजून घेतल्यानंतर इथे तेल बाजूला सुटलेलं आहे. लास्टला टाकत आहे एक 2 चमचा कसुरी मेथी आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. चपाती, पुरी, पराठा आणि त्याचबरोबर तंदुरी रोटी, फुलका यासोबत तुम्हाला नक्कीच आवडेल. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.